नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्हीच्या टोकावर एक लो प्रेशर असं चक्राकार दाब तयार होत आहे. तो चक्राकार दाब अठ्ठावीस एकोणतीस तारखेपासून तयार होत आहे आणि त्या प्रभावामुळं महाराष्ट्रात एकदम खूप असे पावसाळी वातावरण आहे. आणि तीस तारखेला तीस तारखेला देखील परत या दोन्ही समुद्राच्या टोकावर हा लो प्रेशरचा दाब अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तसेच एक तारखे एकतीस तारखेला देखील हा लो प्रेशर आहे. आणि त्या प्रभावामुळं महाराष्ट्रात एक तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु एकतीस तीस आणि एकतीस तारखेला कर्नाटक, बेंगलोर तसेच चेन्नई या भागामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे एकतीस तारखेला. आणि एक तारखेपासून शेतकरी मित्रांनो, एक तारखेपासून तुफान असा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज सा तसेच बीड, अहमदनगर, लातूर, संभाजीनगरचा काय भाग, जालना, नांदेड, लोणार तसेच इकडं पाहिलं असता परभणी, हिंगोली या भागामध्ये एक तारखेला पाचच्या टायमाला एकदम जोरदार पाऊस आहे शेतकरी मित्र. आणि हाच पाऊस रात्री देखील राहण्याचा अंदाज आहे. रात्री आठ वाजेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस रात्री आठ वाजेपर्यंत बारामती, इंदापूर, सातारा, जामखेड, करमाळा, बीड, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, पंढरपूर, लातूर तसेच इकडे पाहिलं असता माजलगाव, जिंतूर, लोणार, जालना, चिखली, खामगाव, अकोला, अकोटा तसेच बुलढाणा, सिल्लोड, इकडे पाहिला असता शेतकरी मित्र धुळे, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड या भागामध्ये देखील एक तारखेला रात्री आठ वाजेपर्यंत आठच्या टायमाला पाऊस राहणार आहे. चांगला आणि जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, दोन तारखेला पहाटे एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. एकदम तुफान पाऊस. पाऊस हा एकदम खूप मोठा आहे शेतकरी मित्र. पहाटे दोन तारखेला पावसाळ्यापेक्षाही एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, जालना, चिखली, जामखेड, बीड, केज, माजलगाव, जालना तसेच लोणार, खामगाव, बुलढाणा, अकोला या भागामध्ये एकदम तुफान पाऊस राहणार आहे दोन तारखेला पहाटे चारच्या टायमाला. शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ दोन तारखेला.
चारच्या टायमाला देखील बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. आणि शक्यतो शेतकरी मित्र नांदेड या ठिकाणी गारा पडण्याचा अंदाज आहे. नांदेड, अहमदपूर आणि परभणी साईडच्या काही भागामध्ये तसेच नांदेडला जास्त करून गारा पडण्याचा अंदाज आहे. तसेच माजलगावच्या काही भागामध्ये देखील दोन तारखेला गारा पडण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्र. हा पाऊस एकदम तुफान पाऊस आहे एक आणि दोन तारखेला नांदेड, बीड, केज, माजलगाव, पर परभणी, हिंगोली या भागामध्ये, उमरखेडा, लातूर, उदगीर, देगलूर, तसेच तुळजापूर, सोलापूर, बार्शी, पंढरपूर, धाराशिव, इंदापूर, करमाळा, बारामती, तसेच पाहिलं असता विटा, कराड, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये ते देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे दोन तारखेला. आणि शेतकरी मित्र, पावसाचे वातावरण हे चार दिवस राहणार आहे. तर तीन तारखेला देखील शेतकरी मित्र जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. तर महाराष्ट्रात तीन तारखेला नाशिक, मनमाड, मालेगाव, संभाजीनगर, लोणार या भागामध्ये गारा पडण्याचा अंदाज आहे आणि तुफान पाऊस आहे. जवळजवळ तीन तारखेला पाचच्या टायमाला शक्यतो महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यात पाऊस होण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्र. हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात पूर्ण जिल्हे सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, बीड, लोणार या पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. ते सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, अकोला, नागपूर या भागामध्ये देखील तीन तारखेला पाऊस आहे. आणि परत शेतकरी मित्र तीन तारखेला तीन तारखेला जवळजवळ चार तारखेला शेतकरी मित्र, हा सॉरी चार तारखेला अकलूज, बीड, लोणार, जळगाव, खंडवा या भागामध्ये चार तारखेला पहाटे पाचच्या टायमाला चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि चार तारखेला चार तारखेला देखील शेतकरी मित्र जो राहिलेला भाग आहे तो चार तारखेला एकदम तिकडे देखील पाऊस व्यापण्याचा अंदाज आहे. सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, खंडवा या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस चार तारखेला राहणार आहे. आणि शेतकरी मित्र पाच तारखेपासून पाच तारखेला देखील जवळजवळ पाचच्या टायमाला विदर्भ साईडला जळगाव, खंडवा या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण पाच तारखेला एकदम नसल्यास जमा राहणार नाही. पाच तारखे एकदम उघडीप राहण्याचा अंदाज आहे. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.